Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे साहित्याच्या साधारण सर्व प्रकारात लेखन करणारे ज्येष्ठ साहित्यिक, वात्र टीकाकार, कवी भारत सातपुते यांनी पुरस्काराचे नुकतेच शतक ओलांडले आहे. लातूर तालुक्यातील गातेगावचे सुपुत्र भारत सातपुते यांनी चाळीस वर्षापूर्वी आपल्या लेखनाला कवितांच्या माध्यमातून सुरुवात केली. एकोणीसशे पंच्याऐंशी साली जगणं माणसाचं हा पहिला काव्यसंग्रह नाशिकच्या दवबिंदू प्रकाशनने प्रकाशित केला. आता वयाची त्रेसष्टी पार करताना भारत सातपुते यांची संख्यात्मक दृष्टीने पाच डझन पुस्तके प्रकाशित झाली आहेत, ज्यामध्ये बारा काव्यसंग्रह, दहा वात्र टीका संग्रह, आठ कथासंग्रह, सहा बालसाहित्य, सहा व्यक्तिचरित्र व इतर आठ साहित्यात नाटिका, शैक्षणिक, वैचारिक ऑडिओ कॅसेट प्रसिद्ध झाले आहेत. तर भारत सातपुते यांच्या शैक्षणिक व साहित्यिक प्रवासावर सहा पुस्तके लिहिली असून ज्यात शिक्षण क्षेत्रातील सिंघम, पुरचुंडी, मुलाखत एका साहित्यिकाची, भारतनामा तसेच सातपुते यांच्या निवडक कविता, निवडक वात्रटिका, निवडक कथा यांचेही द्या टाळी, तळमळ, अव कवातरी, चांदणं दिसलं या नावाने विविध लेखकांनी संपादित केलेली पुस्तके प्रकाशित झाली आहेत. भारत सातपुते यांच्या अनेक मराठी कवितांचा इंग्रजी व हिंदी भाषेत अनुवाद झालेला आहे. पंधरा वर्षापूर्वी मकरंद अनासपुरे यांची भूमिका असलेल्या पुण्याच्या यशदा तर्फे विद्या आली दारोदारी हा लघुपटही प्रदर्शित झाला असून या चित्रपटात भारत सातपुते यांची कथा व गाणी आहेत. भारत सातपुते यांच्या शैक्षणिक व या वाङ्मयीन प्रवासाबद्दल त्यांना राज्य व केंद्र शासनासह अनेक सेवाभावी सामाजिक व साहित्यिक संस्थांकडून सतत सन्मान होत असून नुकतेच त्यांनी पुरस्काराचे शतक ओलांडले आहे. मिळालेल्या पुरस्कारात मराठवाडा पस्तीस, विदर्भ आठ, पुणे मुंबई तेरा, पश्चिम महाराष्ट्र कोकण पंधरा, तर परराज्यातून म्हणजे दिल्ली, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक इथूनही मिळालेल्या पुरस्कारासह एकूण संख्या आता शंभरपेक्षा जास्त झाली आहे. यात शैक्षणिक कामाबद्दल पंचवीस तर उर्वरित साहित्यिक कार्याबद्दल पुरस्कार लाभले आहेत. या पुरस्कारात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जीवनगौरव पुरस्काराचाही समावेश आहे. वाङ्मयाच्या विविध प्रकारात पुरस्काराच्या स्पर्धेत आलेल्या शेकडो प्र प्रस्तावातून दोघा तिघांच्या निवड समितीने हे पुरस्कार निवडलेले असतात, ज्यात भूकंपानंतरची मने, कोपरखळी, अंधार वाढताना, चेहरा, डॉक्टर कलाम, मांजराकाठ, नाव कशाला बदनाम करता, इरस, शाळा माझी छान, सांगना ग आई, आता बोंबला, चेहरा, शिंकाळं, छोट्यांच्या मोठ्या गोष्टी, खुलवर, हिरवं सपन, आम्ही फुले बोलतोय आदी पुस्तकांची पुरस्कारासाठी निवड झाली आहे. एक वर्षापूर्वी प्रकाशित झालेल्या जागरण या कादंबरी वजा आत्मचरित्रास तर जवळजवळ दोन डझन पुरस्कार प्राप्त झाले आहेत. या जागरणाची तर सहावी आवृत्ती निघत आहे. जागरणाचा हिंदी, इंग्रजी, कन्नड भाषेत अनुवादही होत आहे. या जागरणावर आज तागायत दोनशेपेक्षा जास्त समीक्षा प्राप्त असून त्यातील शंभरहून अधिक समीक्षा या राज्यातील व राज्याबाहेरील विविध दैनिक, मासिक, नियतकालिकांनी प्रसिद्ध झाल्या आहेत. विविध प्रसार माध्यमावर सातपुते यांचे अठ्ठ्याऐंशी कार्यक्रम झाले असून सव्वीस प्रातिनिधिक पुस्तकांनी त्यांच्या कविता, लेख प्रसिद्ध केले आहेत. तर आजपर्यंत भारत सातपुते यांनी विविध लेखकांच्या त्र्याहत्तर पुस्तकांना अभिप्राय, समीक्षा लिहिल्या आहेत. जिल्हा, विभागीय ते अखिल भारतीय पातळीवरील शेकडो कविता संमेलनाचे सूत्रसंचालन केले असून अनेक छोट्या मोठ्या संमेलनाचे अध्यक्षपद देखील त्यांनी भूषवले आहे. स्नेहसंमेलन, मेळावे आदी कार्यक्रमात विविध विषयावर हजारो ठिकाणी त्यांनी व्याख्याने दिली आहेत. साक्षरता व सर्व शिक्षा अभियानात समन्वयक तर व्यसन, भ्रष्टाचार व कॉफी विरोधात संघर्षाची भूमिका व सतत पाच वर्ष सुट्टीविना शाळा, विविध उपक्रमशील प्रयोग, पायाभूत ज्ञान पक्के करणे, वृक्षारोपण, स्वच्छ शाळा सुंदर शाळा हे त्यांचे शिक्षण क्षेत्रातील कार्य आहे. अकोला येथील अंकुर साहित्य संघाचा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली भारत सातपुते यांच्या हे तिरंगी झेंड्या या काव्यसंग्रहाला साहित्य क्षेत्रातील पहिला पुरस्कार मिळाला होता. आता याच साहित्य संघाचा यावर्षी जागरण या आत्मचरित्राला मिळालेला भारत सातपुते यांचा हा शंभरावा पुरस्कार हा योगायोगच म्हणावा लागेल. काही वेळा एकाच दिवशी दोन दोन ठिकाणी पुरस्काराचे कार्यक्रम आयोजित केल्याने व तारखा न जुळल्याने काही कार्यक्रमाला पुरस्कार स्वीकारण्यासाठी भारत सातपुते उपस्थित राहू शकले नाहीत. तर पुणेच्या अखिल भारतीय मराठी प्रकाशक संघाचा बालवाङ्मय पुरस्कार, नेवासा नगर येथील शिवराज्य बहुउद्देशीय संस्थेचा जीवनगौरवसह इतर जाहीर झालेल्या पुरस्कारांचे कार्यक्रमही आणखी संपन्न होणार आहेत. परदेशातही काही साहित्य संस्थांनी भारत सातपुते यांच्या लिखाणाची दखल घेतली आहे.
अनेक पुरस्कार त्यांनी नाकारले देखील. पुरस्काराचे अमाप पीक पसरले हे खरे असून पुरस्कार हा एक व्यवसाय झाला आहे. यात त्यांनी ज्यांनी पुरस्कार जाहीर करून पैसे मागण्याचा प्रकार केला ते ते पुरस्कार त्यांनी नाकारले. काही नोंदणी केलेल्या विद्यापीठ धर्तीवरील कॉमनवेल्थ सारख्या संस्था तर पैसे देऊन डिलीट पी एच डी देतात. काही महाभाग वर्ल्ड पार्लमेंटरी अवॉर्ड देतात, तर काही जण याच मार्गाने महारत्न पुरस्कार मिळवतात. असे किमान अर्धा डझन तरी पुरस्कार सातपुते यांनी नाकारले. पंधरा वर्षापूर्वी पुरस्कारांच्या गमती जमती हे सातपुते यांचे पुस्तक गाजले होते. तर अशात आलेल्या अनुभवावर पुरस्कार का तिरस्कार हे त्यांचे लवकरच पुस्तक निघणार आहे. काही पुरस्कारांना रक्कम मिळाली नाही, परंतु खिशातून पैसे द्यावे लागले नाहीत हे असे पुरस्कार स्वीकारल्याची कबुली सातपुते यांनी दिली आहे. मसाप म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथील मराठवाडा साहित्य परिषदेला भारत सातपुते यांच्या कोणत्याच साहित्याची कधी दखल घ्यावी असे वाटले नाही. गेल्या वर्षभरात जागरणावर देशभरातील शेकडो मराठी दैनिक, मासिक व नियतकालिकातून समीक्षा प्रसिद्ध झालेल्या असून या मसापच्या प्रतिष्ठानमधून मात्र जागरणावरच काय पण इतर सातपुते यांच्या कोणत्याही पुस्तकावर कधीही एक ओळही छापून आली नाही. तसे तर गेल्या दहा बारा वर्षात प्रतिष्ठान हे सभासदांना बघायलाही मिळत नाही. मराठवाड्यातल्या अनेक नामवंतांनी प्रतिष्ठानकडे समीक्षा पाठवल्या, परंतु सातपुतेसाठी या प्रतिष्ठानमध्ये जागा नाही. कारण मसापच्या दृष्टीने सातपुते यांच्यासारखे अनेक साहित्यिक हे प्रतिष्ठित नाहीत. गेल्या वीस पंचवीस वर्षात कधीही प्रतिष्ठानला भारत सातपुते यांच्या साहित्याबद्दल दोन ओळी छापाव्या असे वाटले नाही. मराठवाड्यातल्या अनेक ज्येष्ठ साहित्यिकांना डावलण्याचे काम ही मसाप करत आहे. शासकीय अनुदानाचा गैरवापर करून कटबाजी व पंगाटरामांच्या गँग विषारी सापाच्या रूपाने मसापा कशी निर्माण करते याबद्दल आपण सविस्तर बोलणार असल्याची भावना भारत सातपुते यांनी व्यक्त केली आहे. अशाच नवनवीन बातम्या, मुलाखती पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा.
Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.